हॅलो नमस्कार. आजच्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आपला हा गावाकडील ब्लॉग आहे. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटतो ते कमेंट करून नक्की सांगा. तर आजच्या ब्लॉगमध्ये आपण चवळीची भाजी कशी तोडायची किंवा कशी असते ते बघणार आहोत. काही लोकांना ती माहीत नसेल की ही कोणती भाजी आहे आणि कशी दिसते, कशी लागते हे माहीत नसेल, त्यामुळे दाखवतोय. ही भेंडीची रोपं आहेत, झाडं आता झालेत मोठी. हा भुईमुंग आणि पुढे मोठा दिसतोय तो सोयाबीन, त्यामुळे असं सगळीकडे पसरलं आहे. आणि आपली गाडी इथे थांबली आहे. तर मग पावसाळ्यातील गावातील वातावरण तुम्हाला कसं वाटतंय ते कमेंट करून नक्की सांगा. अशा पद्धतीने भेंड्या लागल्या आहेत, काटभेंडी बघू शकता तुम्ही. आणि सगळीकडे हिरवेगार गवत उगवलं आहे. ते चवळीची भाजी तोडणं सुरू आहे. व्हिडिओ कसले इथं आमच्या आई चवळीची भाजी तोडत आहे. चवळीची कवळी कवळी पानं तोडत आहे. तुम्ही बघू शकता चवळीची भाजी कशी असते ते.
पैसे कोण मिळायचे ग?
दिवाळीला होय.
हम्म. आता किती जण करतेस? फक्त त्यांचे पाच पाच हजार रुपये मिळतात दिवसाला.
तर पुढं आपण बघूया सोयाबीनचे शेत कशा पद्धतीने सोयाबीन उगवलं आहे ते बघूया आपण. चलो चलते चलो देखो, बघितलंय मागच्या वर्षी पंधरा हजार मिळाले तो ह्याचे, तर ह्या वर्षी किती मिळते, वीस तरी मिळेल की. आणि भाताचं शेत आमचं,
येत ना.
भात बऱ्यापैकी चांगला आलेला आहे, मोठा आलेला आहे. तर चांगलंच भात धान्य नक्की येईल.